जामनेर शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी बेशिस्त वाहतूक करण्यात येते. त्यात रिक्षावाले असो, फ्रूटवाले असो, मोटरसायकलवाले असो, टिबल सीट चालतात, कागदपत्र नाही, अल्पवयीन मुलांना गाड्या चालवायला देतात. दोन दिवसात बऱ्याच प्रमाणात ॲक्सिडेंट झालेले आहे. त्यामुळे ही सदरची मोहीम चालू करण्यात आली आहे. तरी पालकांना जामनेर पोलीस स्टेशनकडे विनंती आहे का आपल्या अल्पवयीन मुलांना गाड्या चालवायला देऊ नये. तसेच ज्याच्या घरामध्ये मुलाकडे लायसन नसेल किंवा स्वतःकडे लायसन नसेल तर त्याला कुठल्याही प्रकारचं वाहन चालवता येणार नाही, कायदा सांगतो. त्याच्यामुळे आपल्या अल्पवयीन मुलांना तरी वाहन गाडी चालवायला देऊ नये, ही जामनेरकरांना माझी विनंती आहे. यापुढे असे आढळल्यास पालकांवर सुद्धा कारवाई करण्यात येईल. नोंद घ्यावी आणि पोलिसांना सहकार्य करावं. सांगायचं दंड असेल भरा, नाही तर कोर्टात पाठवून देईल ते. घ्या इथं भरताय का दंड? पावती लगेच भेटत. हजार रुपये.
ट्रिपल सीटचा हजार रुपये फाईन आहे दादा, जे नियमाने
ट्रिपल सीट आहे, तिकडून पुढे तेच राहणार आहे. घ्या. कायदा आहे, दंड होईल तेवढी पावती तुमच्या हातात भेटत.
कॅश नाही माझ्याकडे.
हा?